सोनगीर वालसनी वडनेर वालसनी कस्टम होईल सर.
तर भाऊसोन एक तीन किलो होई जायचं तर नवीन दुसरा राऊंड लागणार. पाय घ्या, तुम्हाला पण जर खेळू वाटणार तर तुम तुम पण कमेंट करा. प्रेम गेमर पाव गेम भारी कर पाय घ्या, स्किल बी मस्त करणार त्यानं. प्रेम गेमर न किल बरंच डाऊन करी द्या त्याला बी. डबल प्रेम गेम डबल प्रेम गेमर सर. मार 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 याला. अरे लखा gamer net Z X T V. भाऊसन तिसरा राऊंडला तयार राहतं. कोण गे राऊंड आपण पाहूत. प्रेम गेमर चालणार लखा गेमर मस्त गेसला पण भाऊ सामनेवाला पण कडक खेळी रीत ना सोनगीर कर ते ते पण असेच ना मॅसेज करेल ते तेच ना कमेंट मग फोर वीस तीस फोर ऐ पा करणार सांगणार ते चांगलं ना असत ते पण डेंजर खेळी रीत तोड ना असत त्यासला पण लखा गेमर. तर भाऊसन फायनली त्यासना बी चार राऊंड बी घ्या, यसना पण पाच राऊंड पाहूत. आता यसला चार त्यासला तीन लागी रीत. यसना तर थोडा वायफाय आटकी रीत, तेसना गेम प्ले एक नंबर चालेल रीत सोनगीर वालस ना. तर भाऊसन आपला आदिवासीला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आठक ना बोल लखा गेमर नाईन्टी नाईन लागे गया रे भाऊ त्याला. लखा गेमर प्रेम गेमर लव रावण दोनशे तीन ओके सेहेचाळीस रावण. चल भाऊ पटपट आटके गया रे यार. अरे वायफायच ना असं यार आठे पाय कशा पोळी रीत अरे कटवी जाई क्या काय रे भाऊसन. चला तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करी ठेवा आणि शेअर करा भाऊसन सपोर्ट. धन्यवाद.